मानवाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्यामध्ये पाण्याचा समावेश होतो. परंतु याच पाण्यासाठी या भारतातील अस्पृश्यांना हजारो वर्ष वंचित ठेवण्यात आलं. पाण्याचा पिण्याचा हक्क या वंचितांना मिळावा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस साली चौदा तळ्याचा सत्याग्रह केला. त्या सत्याग्रहाने दोन गोष्टी स्पष्ट झाल्या. त्यातील पहिली गोष्ट होती की पाणी ही कुणाच्या वैयक्तिक मालकीची नाही आणि दुसरी गोष्ट होती ती म्हणजे पाण्यासाठी कोणत्याही पद्धतीचा भेदभाव आपण त्या ठिकाणी करू शकत नाही. काय गंमत आहे पहा, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाण्यापासून वंचित ठेवण्यात आलं होतं त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अशी असणारी परिस्थिती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्याकडे जो पारंपरिक दृष्टिकोन होता पाहण्याचा, हा दृष्टिकोन पूर्णपणे त्या ठिकाणी बदलला. पाण्याचा उपयोग हा अन्य कामासाठी झाला पाहिजे, पिण्याव्यतिरिक्त दीर्घकालीन पाण्याचं नियोजन झालं पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या दृष्टीने म्हणणं होतं. आणि त्याला कारण पण तसंच ठरलं होतं. एकोणीस जुलै एकोणीसशे त्रेचाळीस रोजी दामोदर नदीला पूर आला. या पुरात तीस गावं वाहून गेली होती आणि अकरा हजार घरांचं नुकसान झालं होतं. त्याचबरोबर आरोग्याची समस्या निर्माण झाली, दारिद्र्य देखील पसरलं होतं. या घटनेनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दामोदर विकास खोरे प्रकल्प राबवण्याचं निश्चित केले. परंतु तत्पूर्वी त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट केली, ती म्हणजे त्यांनी एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान भारतीय जलसिंचन, नौकानयन आणि बांधकाम आयोग यांची त्यांनी तीन उद्दिष्ट ठरवली. त्यामध्ये पहिलं उद्दिष्ट होतं की पाण्याचा उपयोग हा पिण्यासाठी फक्त केला जाऊ नये. दुसरं उद्दिष्ट होतं पाण्याचा उपयोग जलसिंचन, नौकानयन, बांधकाम आणि अन्य कामासाठी केला जातो. आणि तिसरं महत्वाचं उद्दिष्ट होतं ते म्हणजे पाण्याचं नियोजन हे ग्राम पातळीवर न होता ते केंद्रीय पातळीवर झालं पाहिजे. कारण ज्यावेळी आपण केंद्रापासून जी योजना राबवतो ती योजना प्रभावीपणे त्या ठिकाणी पूर्ण होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात एकोणीसशे बेचाळीस ते सेहेचाळीस या कालावधीमध्ये दामोदर नदी खोरे विकास प्रकल्पाचं कामकाज अतिशय वेगाने चाललं. आजपर्यंत असा अनुभव आहे, प्रकल्प सुरू झाले की रखडतात, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुशल नेतृत्वाने या प्रकल्पाला वेगवान गती दिल्याचे आपल्याला दिसून येते. दामोदर नदी ही बिहारमधून उगम पावते, ती पश्चिम बंगालला हुगळी नदीला या ठिकाणी जाऊन मिळते. या दोन राज्यांची परिस्थिती कशी दारिद्र्याची होती, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुशल नेतृत्वाने दामोदर विकास नदी खोरे प्रकल्प राबवल्यामुळे या दोन राज्यांमध्ये आर्थिक सुबत्ता आली. त्याचप्रमाणे या दोन राज्यांमधील आजूबाजूच्या परिसरामध्ये जलसिंचन, नौकानयन, बांधकाम यासारख्या सोयीसुविधा उपलब्ध झाल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दामोदर विकास प्रकल्पाचं कामकाज करून थांबले नाही, तर त्यांनी उत्तर प्रदेश नदीवर सोन नदीवर सोन प्रकल्प, त्याचप्रमाणे पंजाब येथे धरणांची उभारणी केली. उत्तर प्रदेश येथील सोन नदीवर जो प्रकल्प झाला त्याचा फायदा उत्तर प्रदेशला त्या ठिकाणी झाला. त्याचप्रमाणे त्यांनी ओरिसा राज्यातून हिराकुड प्रकल्प ही योजना आणली, त्याचा फायदा ओरिसा राज्याला झाला. पाण्याचा तंटा मिटवताना त्यांनी तुंगभद्रा धरणाची उभारणी केली. अशा पद्धतीनं त्यांनी भारतामध्ये धरणांची उभारणी करून नद्या जोड प्रकल्प राबवला. त्याचा फायदा आपल्याला आजपर्यंत देखील त्या ठिकाणी होत आहे. भारतीय संविधानाची निर्मिती करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यामध्ये जलधोरण अंतर्भूत केले. जलधोरण अंतर्भूत करत असताना त्यांनी भारतामध्ये जलधोरण राबवत असताना एका प्राधिकरणाची स्थापना करण्याचं गरजेचं आहे असं विशद केलं. त्याचप्रमाणे भविष्यात पाण्याचे तंटे निर्माण होऊ नये यासाठी तशा पद्धतीच्या लवादांची त्या ठिकाणी निर्मिती करावी असं देखील त्यांनी सांगितलं. आज भारतामध्ये शहरीकरण आणि नागरीकरण मोठ्या प्रमाणावर वाढते. अशा परिस्थितीत भारतामध्ये पाणी टंचाई निर्माण होते. गत तीन वर्षात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण अतिशय नगण्य झाले आहे आणि त्याची परिणती म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विहिरींनी पाण्याचा तळ गाठला आहे. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या नेतृत्वामध्ये आपण दोन हजार वीस साली भारत महासत्ता होण्याचं स्वप्न पाहिलं होतं. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात आपण दोन हजार सत्तेचाळीस साली भारत आर्थिक महासत्ता होण्याचं स्वप्न पाहतो. परंतु भारत देशाचा मुख्य व्यवसाय असणाऱ्या शेती आणि त्यावर आवश्यक असणाऱ्या पाणी या घटकाचं नियोजनच जर झालं नाही तर आपण कोणत्या अपेक्षेनं दोन हजार सत्तेचाळीस साली पाहणार? म्हणून आज भारत देशातील लोकशाही व्यवस्था, भारत सरकारला पुन्हा एकदा अशी विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणीसशे बेचाळीस ते सेहेचाळीस मधील नदी जोड प्रकल्प, पाणी अडवा पाणी चिरवा, नदी विकास प्रकल्प या प्रकल्पाचा पुनर्विचार करावा आणि तशा पद्धतीनं भारतातील पाण्याचं जतन आणि संवर्धन करावं, तरच आपण पाण्याची टंचाईची समस्या त्या ठिकाणी दूर करू शकतो. धन्यवाद.